Hello, welcome to my channel Jadhav Siblings World. आज आपण गव्हाच्या पिठापासून बनणारे मोदकांची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला नारळ लागणार आहेत. इथे आम्ही नाही का मद्रासी नारळ यूज केला आहे. तुम्ही कोणते पण नारळ यूज करू शकता. मद्रासी थोडे गोड असतात, त्यामुळे आम्ही ते नारळ यूज केले आहे. ते नारळ आपण असे खवून घ्यायचे आहे. ज्यांना कोणाला खवून घेता येत नाही त्यांनी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं तरी चालेल. त्याच्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. तो गूळ आम्ही असा चिरून घेतलेला आहे त्याच्यामध्ये मिक्स करायला. आता काय करायचं, जे आपण खवून घेतलेलं नारळ होतं ना ते काय करायचं, थोडंसं कढईमध्ये भाजून घ्यायचं, असं लालसर आणि गुलाबी रंग येईल तोपर्यंत. जास्त पण लाल व्हायला नको, त्याला असं लालसर रंग यायला पाहिजे. एकदा लालसर रंग आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला खसखस पण ॲड करायची आहे. तर ते खसखस पण आपल्याला थोडीशी लालसर रंग येईस तोपर्यंत भाजून घ्यायची. एकदा ते खवलेल्या नारळाचं मिश्रण गार झालं की त्याच्यामध्ये आपल्याला इलायची आणि खसखस हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिश्रण मिक्स झालं आणि थंड झालं, रूम टेम्परेचरला आलं की त्याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. गॅसवरती असताना गूळ मिक्स करायचा नाही, सेपरेट गूळ आपल्याला मिक्स करायचा आहे. जसं तुम्हाला गोड आवडत असेल तसं तुम्ही गूळ ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हा गूळ आपण चिरून घेतलेला आहे, त्यामुळे थोडेसे मोठे तुकडे राहतात, ते आपल्याला हाताने असे फोडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी हे व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्या आणि काही मोठे तुकडे असतील तर ते हाताने तुम्ही फोडून घेऊ शकता. इथे बघताय तुम्ही की आम्ही कसे ते मोठे तुकडे फोडून घेत आहे. ते मिश्रण मिक्स झाल्यानंतर हे असं काहीसं दिसतं. आता ह्याला आपल्याला कणिक लागणार, जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो तशीच सेम मळून घ्यायची. फक्त लाटताना थोडीशी पातळ, जाडसर राहायला नको, अशी थोडीशी पातळ अशी लाटायची आणि त्याचे गोल आकार काढून हे मिश्रण त्याच्यामध्ये असं फिलअप करून घ्यायचं आणि त्याचे मोदक बनवायचे. एकदा ते मोदक बनवून झाले की ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. उकडताना काय करायचं, एका पातेल्यात खाली पाणी ठेवायचं, त्याच्यावरती चाळण ठेवून त्याला तुम्ही तूप लावू शकता, नाही तर तेल लावून त्याच्यामध्ये मोदक ठेवायचे आणि ते उकडायला ठेवायचे. एकदा ते मोदक उकडून झाले की ते आपल्याला दिसायला काहीसे असे दिसतात, त्यामुळे खूप छान लागतात हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले मोदक. तुम्ही एकदा ट्राय करा. तुम्हाला आता आम्ही दाखवतो की ते आतलं मिश्रण जे आपण भरलेलं होतं ते कसं दिसतं. आता हा एक मोदक येतो, मी फोडलेला आहे बघा. तर बघा आतमधलं मिश्रण किती छान दिसतं. हे मोदक खायला खूप छान लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला नक्की सांगा की कशी वाटली तुम्हाला. हे सातारा कराड स्टाईलचे मोदक आहेत. Thanks for watching our video आणि आवडल्यास आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.